जय हिंद, जय भारत. मित्रांनो, आज आपण ज्या विद्यार्थ्यांचं शिनपेन होतं, शिनपेन म्हणजे पायाचा हा भाग दुखणे, पायाचा हा भाग दुखणे आणि आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी झालं, कॅल्शियम प्रोटीनचं प्रमाण कमी झालं तर मग शिनपेन होतं. त्यासाठी आपण ही शेवग्याची पावडर आहे, शेवग्याची पावडर आपण या मुलांवरती आता रोज यूज करणार आहे पुढले एकवीस दिवस, एकदम फ्री ऑफ कॉस्ट. ज्या मुला मुलींचे शिनपेन होतं त्यांच्यावरती आपण हा उपचार करणार आहोत. हा उपचार सक्सेस झाला तर ही पावडर आपण मार्केटमध्ये आणणार आहोत. पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस म्हणजे दोनशे ग्राम पावडर एकोणावीस ते वीस दिवस तुम्हाला पुरू शकते. रोज सकाळी एक ग्लास गरम दूध घ्या किंवा गरम पाणी घ्या, त्यामध्ये ती पावडर टाका, व्यवस्थित मिक्स करून घ्या. कलर बघा, एकदम हिरवा कलर आहे, एकदम शुद्ध पावडर आहे. आणि ही पावडर जर एकवीस दिवस तुम्ही पेले तर तुमचा शिनपेन होणार नाही, तुमचं शरीर दुखणार नाही. घे बेटा. घे. चला.